तर आज आपण एक अशा घटनेबद्दल बोलणार आहोत की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलं आहे. अशी एक घटना जिथे एका तरुणीचं जीवन क्रूरपणे उद्ध्वस्त करण्यात आलं. माध्यमातून आलेल्या बातमीनुसार तिच्या चेहऱ्यावर आणि अंगावर कित्येक वार करण्यात आले होते. तिचा चेहरा अक्षरशः ओळखताही येत नव्हता. तिच्या कुटुंबाने तिच्या मृतदेहाची ओळख पटवली, ती पण तिच्या कपड्यांवरून. तर ही नेमकी मुलगी कोण आणि तिच्याबरोबर नक्की काय झालं याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मुंबईच्या उरण भागात राहणारी एक हुशार मुलगी यशश्री तिच्या पुढच्या आयुष्याची स्वप्न बघत होती. यशश्री बेलापूरमध्ये एका कंपनीमध्ये कामाला होती आणि उरणमध्ये तिच्या कुटुंबासह राहत होती. पंचवीस जुलै रोजी सकाळी ती कामाला जाण्यासाठी निघाली, मात्र तेव्हापासून ती बेपत्ता होती. फोन लागत नसल्याने तिच्या कुटुंबाने तिचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि कित्येक प्रयत्न करूनही सापडत नसल्यामुळे यशश्रीच्या कुटुंबांनी पोलिसात तक्रार दाखल केली आणि त्यानंतर जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्यांना समजले की यशश्रीला एका नंबरवरून सारखे कॉल येत होते आणि जास्त वेळ बोलणंही होत होतं. तेव्हा पोलिसांनी या नंबरची माहिती काढण्यास सुरुवात केली आणि तेव्हा त्यांना त्या नंबरचं नाव समजलं, ते होतं दाऊद शेख. पोलिसांनी अजून चौकशी केल्यावर त्यांना दाऊद शेखवर संशय आला आणि त्यांनी त्याला शोधायला सुरुवात केली. अथक प्रयत्नानंतर मुंबई पोलिसांनी आरोपी दाऊद शेख याचे कर्नाटकातील गुलबर्ग येथे त्याच्या मुसक्या आवळल्या आणि अंतिम सत्य सामोरे आलं. दोन हजार एकोणीस मध्ये यशश्री केवळ पंधरा वर्ष चार महिन्याची होती. ती इयत्ता अकरावी विज्ञान शाळेची विद्यार्थिनी होती. ड्रायव्हर दाऊद हा तिचा पाठलाग करत असे. ती एके दिवशी महाविद्यालयात जात होती तेव्हा दाऊद शेखने यशश्री शिंदे हिच्यावर अत्याचार केले होते. तेव्हा आरोपी विरोधात पक्क्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याची रवानगी तुरुंगातही करण्यात आली होती. तेव्हापासून दाऊद यशश्रीचा खून करण्यासाठी तयार होता. वीस जुलै रोजी यशश्रीला सकाळी मैत्रिणींच्या घरी जायचे आहे असे सांगून दहा वाजता निघाली, मात्र उशीर होऊनही ती परत आली नाही. तेव्हा तिच्या वडिलांनी तिच्या मैत्रिणीशी संवाद साधला आणि तेव्हा त्यांना समजले की ती इथे आलीच नाही. त्यांनी तातडीने पोलीस स्टेशन गाठले. सत्तावीस जुलै रोजी तिचा मृतदेह रेल्वे स्टेशनच्या झुडपात आढळला. यशश्री शिंदेची हत्या दाऊद शेख यांनी केली अशी कबुली त्यांनी पोलिसांकडे दिले असं पोलिसांकडून सांगण्यात आले. कारण यशश्री शिंदे आणि दाऊद शेखची पूर्वी ओळख होती. मध्यंतरी तीन चार वर्ष ते संपर्कात नव्हते, त्यामुळेच दाऊदने तिची हत्या केली असावी. ची चौकशी अद्याप संपूर्ण झालेली नाही. इतक्यात कोणताही निष्कर्ष काढता येणार नाही असे पोलिसांनी सांगितले आहे.